lesh yu de yu de na pudey ane bas <laughs> ale मातोश्रीवर अर्थात एकंदर जी महाराष्ट्रात राजकीय परिस्थिती आहे सामाजिक परिस्थिती आहे त्याच्यावर अनेक जिल्हा प्रमुख जे आमचे राज्यातून आलेले आहेत त्यांच्यासोबत चर्चा सुरू आहे पण आज म्हाडामध्ये एक अत्यंत महत्वाची बैठक झाली आहे जी मुंबईसाठी महत्वाची आहे आपल्याला आठवत असेल महाविकास आघाडीच्या काळामध्ये सेव्हेंटी नाईन ए आणि सेव्हेंटी नाईन बी या तरतुदी आणून मुंबईत जे साडे तेरा हजार टेस्ट प्रॉपर्टीज आहेत त्यांच्या पुनर्विकासासाठी आम्ही मार्ग मोकळा करून दिला होता तत्कालीन राज्यपाल महोदयांनी हे सगळं जे काही आम्ही तरतुदी आणल्या होत्या त्या राष्ट्रपती महोदयांकडे पाठवलं दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रपतींनी त्याच्यावर सही करून हा कायदा पुढे मार्गी लावला होता आत्ता आपल्याला दिसायला लागलेला आहे आता आपल्याला दिसायला लागलेला आहे की साधारणपणे लँडलॉर्डची जी लॉबी आहे ती कोर्टात जाऊन कॉम्पिटेंट अथॉरिटी म्हाडा आहे की नाही ह्याच्यावर प्रश्न विचारून ह्या पुनर् पुनर्विकासाच्या सगळ्या प्रश्नावर एक आत्ता प्रश्नचिन्ह उपस्थित केलेला आहे मुंबईत लाखो लोक असे आहेत ह्या साडे ते हजार बिल्डिंगमध्ये जे वर्षान वर्ष दादूसीच्याला बिल्डिंग करत आलेलो आहे आता आपण पाहतो दुरुस्तीच्या पलीकडे गेलेले आहेत डिलॅपिटेटेड बिल्डिंग आहेत ह्याच्या धोकादायक इमारतीमध्ये राहत आहेत आमची मागणी महाडाकडे सरळ आणि सोपी आहे लौकर की ह्या केसला लवकरात लवकर आपण मेन्शनिंग करून निकालास आणावं कारण कॉम्पिटंट अथॉरिटी महाडा आहे की नाही ह्याच्यावर आधारित पुढचं हा सगळा पुनर्विकास राहणारच आहे तरी देखील ह्याच्या पुढे एक पाऊल टाकून मुख्यमंत्री महोदयांकडे आमची मागणी राहील की मुंबईत एकोणीसशे साठ किंवा एकोणीसशे पासष्ट म्हणजे जवळपास आता ज्याला साठ वर्ष होऊन गेले आहेत या सगळ्या सेस प्रॉपर्टीजना पुनर्विकासाचा ट्रिगर लावावा जेणेकरून जर त्यांना पुनर्विकास करून घ्यायचा असेल तर पहिलं लँडलॉर्ड ऑपॉर्च्युनिटी संधी असेल आणि नंतरच जसं सेवन्टी नाईन बी मध्ये टेनंट्सना संधी मिळेल हा ट्रिगर पॉईंट मुख्यमंत्री महोदयांनी कायद्यात बदल करून आणावा एक काय ब्रिज बाबत तो आज रात्री वाजता एक महत्वाची गोष्ट आमचं आंदोलन देखील सुरू आहे आम्ही सगळेच तिथे रसर उतरू कारण आम्ही जे वारंवार आवाज उठवत आलेलो आहे आम्ही देखील त्या वरडी शिवडी कनेक्टरचं जे सुरू झालं काम ते आमच्यासाठी सुरू झालं होतं आमची सत्ता असताना अठ्ठेचाळीस टक्के ते काम पूर्ण झालं आता जवळपास पुढचे दहा टक्केच पूर्ण झालेलं आहे महत्वाची गोष्ट हीच आहे की एल्फिन्सन ब्रिज पाडायच्या आधी दोन गोष्टींचं तिथे निकाल लागणं गरजेचं आहे पहिलं म्हणजे आजूबाजूचे जे चाळी आहेत किंवा इमारती आहेत आमच्या काळात आम्ही निर्णय घेतला होता की त्यांना तिकडच्या तिकडेच पुनर्विकास करून मिळेल थोडी अलाइनमेंट बदलली होती एकाच बाजूचे चाळी जाणार होत्या दुसऱ्या बाजूचे चाळी तोडण्याची गरज नव्हती ह्याचा जो काही पक्का निकाल आहे तो सरकारनी कागदोपत्री आम्हाला द्यावा या सरकारवर आमचा विश्वास नाही दुसरी गोष्ट म्हणजे वरळी शिवडी कनेक्टर ह्याच्या आजूबाजूचा पूर्ण स्पॅन झाल्यानंतरच एल्फिन सिन ब्रिज तोडावा किंवा बंद करावा त्याच्या आधी नाही कारण जर आधी तोडला तर तो रहदारीची जी काही त्रास आपल्याला जो काही होणार आहे त्याचा विचारही आपण करू शकत नाही जिल्हा परिषद आहे ते जाहीर झालेलं त्यामुळे लवकरच भारत पाकिस्तान मॅच बद्दल आम्ही गेले एक दीड महिने हाच प्रश्न विचारत आहे की सरकार केंद्र सरकार गप्प का आहे जगभरात खासदारांचे डेलिगेशन पाठवले विरोधी पक्षाचे खासदार त्याच्यात होते ऑपरेशन सिंदूर कसं झालं ह्याच्या मागे पाकिस्तान कसं आहे ह्याच्या मागे चायना कसा आहे आपण जगाला सांगत गेलो पण कदाचित दुर्दैव हे आहे की आज जी खरी भाजपा होती ती सत्तेत नाहीये भाजपाने आयडियोलॉजी आपली बदललेली आहे विचारधारा बदललेली आहे हे आज दिसून लागलेलं आहे हे दुर्दैव आहे देशाचं आज जर खरी भाजपा असती सत्तेत तर आज बीसीसीआयला प्रश्न विचारला असता की तुम्ही हिंमतच कशी करता पाकड्यांबरोबर खेळ खेळण्याची पण आज बीसीसीआय पैशांची लालच दाखवून आपण पाहतोय ज्या देशांनी आपल्या देशावर हमला केला आपल्या बांधवने तिथे मारून टाकलं सिंधूर पुसलं जे ऑपरेशन सिंदूर कदाचित भाजपा बिहारमध्ये निवडणुकीसाठी वापरेल त्याच पाकड्यांबरोबर आज बीसीसीआय क्रिकेट खेळत आहे हे दुर्दैवी जिथे जिथे भ्रष्टाचार होईल त्यांना आम्ही नडू अजित पवारांनी अजित पवारांनी ज्या महिला पोलीस अधिकाऱ्याला धमकी दिली होती प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी अहवाल मागितलेला आहे मात्र अहवालामध्ये असं समोर आलं की ते प्रकरण जे होत तेच अवैध आहे आता म्हणूनच मग लाडक्या बहिणींवर कारवाई होणार की न्याय मिळणार हे उत्तर पाहिजे कारण पिंक जॅकेट निवडणुकीच्या आधी आणि नंतर रेती से जाके थे चलना नहीं। तो चाहिए और भी बाकी जो कंट्रीज है उनसे जिस पाकिस्तान ने हमारे देश पे सिर्फ एक नहीं तो अनगिनत हमले किए हैं जिस पाकिस्तान से हमारे देश में आतंकवाद का फैलाव होता है जिस पाकिस्तान ने पहलगाम पे बहुत सारे सिंदूर को मिटा दिया उस पाकिस्तान के साथ बीसीसीआई खेलने के लिए इतना आ, इतने एक्साइटेड क्यों है क्या यह पैसों के लिए हो रहा है पैसों की लालच है टीवी रेवेन्यू के लिए है एड रेवेन्यू के लिए है कि प्लेयर्स को जो फीस मिलती है उसके लिए है कि हम ये सोच नहीं सकते कि जिस पाकिस्तान ने हॉकी के एशिया कप को बॉयकॉट किया क्योंकि वो हिंदुस्तान में है हमारी सरजमीन पे है तो अगर पाकिस्तान बॉयकआउट कर सकती है तो हमारी बीसीसीआई क्यों नहीं बॉयकॉट कर सकती दूसरी बात यह है कि अगर असली भाजपा आज सत्ता में होती तो यह नहीं होता भाजपा ने अपनी आइडियोलॉजी बदल दी है और जिस ऑपरेशन सिंदूर का अभी बयान और इस्तेमाल बिहार की पॉलिटिक्स में होगा उसी ऑपरेशन सिंदूर के लिए हमने देश भर में नहीं तो दुनिया भर में कहा था कि इसके पीछे पाकिस्तान था इस हमले के पीछे उसी पाकिस्तान के साथ सरकार चुप पहती है खेलने के लिए बीसीसी जब खेलती है तो ये दुर्भाग्य तो है तो आप करेंगे कहीं कहीं ना मैच उसको किया जाए देखने के लिए भी बिल्कुल और यही है कि सारे जो मेरी तो यही अपील है कि हर ब्रॉडकास्टर को भी ये बॉयकआउट करना चाहिए अगर बीसीसीआई स्वार्थी बन रही है तो ब्रॉडकास्टर स्वार्थी न बन रही है सर कमेंटेटर ये भूमिका ले रहे हैं हैं कि वो उसमें शामिल नहीं सकते आज भी भी प्लेयर्स प्लेयर्स कर अगर पाकिस्तान हमारे देश में जो एशिया कप होता है हॉकी का वो बॉयकॉट कर सकते हैं तो प्लेयर्स को क्या जरूरत है जाके बीसीसीआई को क्या जरूरत है जाके खेलने की वहाँ क्या वो देशभक्त नहीं है क्या उनके हाथों पे सिंदूर जो छीना हुआ है वो नहीं लगेगा क्या खून नहीं लेगा अगर पानी और एक साथ नहीं बह सकता तो क्रिकेट और खून के एक साथ बैठ सकता है आ, आजे आजे बहुत सारे की बात भी जो है जैसे बिल्कुल और बहुत सारे नेशनल लोग हैं जो खेलेंगे उन्होंने सोचना चाहिए कि उनकी देशभक्ति उनमें कितनी जागरूक है जो है उसका नाम स्टेशन ये उचित नहीं है और हम भी विरोध करेंगे इसका हमने भी इस पे खत् लिखा है बातचीत तो करेंगे ही क्योंकि मुंबई में भी काफी सारे मेट्रो स्टेशन पे अगर आपने देखा होगा कोलाबा मेट्रो तो स्टेशन पे भी कंपनी का नाम पहले लगा था उसका विरोध था ऐसे कुछ होगा छत्रपति शिवाजी महाराज जी का नाम मिटाने की कोई कोशिश करेंगे तो हम तो विरोध के जरिए चुनाव तो में वो कही गई है मुझे तो काफी गंभीर मसला है वो हो हो लेकिन वैसे ही आज गंभीर मसले के लिए हम भाड़ा में आए थे मुंबई में लगभग साढ़े तीन हजार तेरह आठ सौ बहुत सारी बिल्डिंग लैंडलॉर्ड की जाकर कोर्ट में इस इसमें स्थगिति है दुण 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 भाड़ा है कि नहीं हम यही चाहते हैं कि इसका तो हल निकले ही लेकिन आगे जाके मुख्यमंत्री महोदय खुद स्वयं इसमें एक अमेंडमेंट लाए या तो हम अमेंडमेंट लाएंगे कि उन्नीस पासस के पहले जो बिल्डिंग है उन्नीस सौ साठ की तारीख की बिल्डिंग है उसे रीडेवलपमेंट का राइट दिया जाए मैंने देखा नहीं अभी वीडियो दंद। अच्छी बात है वो क्यों से मोर्चा निकाला Nah, kha, thi, thi, ma <laughs> बगा अन्याय जिथे जिथे राहू या महाराष्ट्र लढत राहू ह्याच्यात राजकीय गोष्ट नहीं है महाराष्ट्र हित है नहीं देखिए हम तो सारे लोग चिंतित थे कि देश के वाइस प्रेसिडेंट गायब हो गए हमने तो यही सोचा था कि सोचती हो उनके तो ठीक है आज यदि विपक्ष ने जो बाइकॉट किया है उपराष्ट्रपति का जो, जो है <informing> जिस कॉन्स्टिट्यूशन को बदलना चाहती थी भाजपा जिस कॉन्स्टिट्यूशन को दूर करना चाहती थी भाजपा वो ये कह रही तो ये जोक है